नमस्कार, आपला महाराष्ट्र कार्यक्रमात मी शलाका शेवाळे वाळुंज आपल्या सर्वांचं अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. आपल्या महाराष्ट्रातील रंगतदार घडामोडींचा रंजक नजराणा मी खास तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. नवीन वर्षातील आपली ही पहिली भेट. सर्वप्रथम आपला महाराष्ट्र आणि सह्याद्री वाहिनी परिवारातर्फे तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपण पुन्हा एकदा या नवीन वर्षामध्ये मनोरंजनाचा खजिना खास तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. आपण सर्वांनीच नवीन वर्षाचे स्वागत मोठ्या जल्लोषात केलं असेल आणि म्हणूनच जगभरात आणि आपल्या महाराष्ट्रात देखील हे नवीन वर्षाचं स्वागत किती जल्लोषात आणि कसं केलं गेलं याची जल्लोषपूर्ण क्षणचित्र पाहता पाहता आपणही आजच्या या कार्यक्रमाची जल्लोषात सुरुवात करूयात. सर्वत्र नवीन वर्षाच्या स्वागतासाठी विविध रंगी कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. 2023ला निरोप देऊन 2024चं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यासाठी रस्ते, हॉटेल्स गर्दीने फुलून गेले होते. फटाके आणि रोषणाईच्या साथीने नववर्षाचं स्वागत करण्यात आलं. लहान थोर सर्वच अतिशय उत्साहाने या जल्लोषात सहभागी झाले होते. सर्वेश्वर महादेव देवालय, कुर्ल्याचे ग्रामदैवत, 140 वर्षापासून जागृत आणि पुरातन अशा सर्वेश्वर महादेव देवालयाची चंपाषष्ठीच्या निमित्ताने 5 दिवस यात्रा असते आणि चंपाषष्ठीच्या दिवशी चुनाभट्टी आणि कुर्ला विभागामध्ये महादेवाची पालखी मिरवणूक आयोजित केली जाते. यावर्षीही 19 डिसेंबर 2023 रोजी महादेवाचा पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्याच निमित्ताने यात्रेमध्ये कुस्ती सामन्यांचंही आयोजन करण्यात आलं होतं. चला पाहूयात या सोहळ्याची एक रंजक झलक. या पालखी सोहळ्यात पारंपरिक वाद्य, भजन, हलगी, बँड, ढोल अशी अनेक वाद्यासहित बैलगाडीवर विशाल महादेव मूर्ती, विविध चलचित्रांसहित अयोध्येतील राम मंदिर छायाचित्र आणि महादेव देवालयाचा नियोजित आराखड्याचा फोटो होता. कुर्ल्यातील राजकीय, सामाजिक, सहकार क्षेत्रातील मान्यवरांसहित कुर्ल्यातील रहिवाशी लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत मोठ्या प्रमाणात या पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते. या पालखी सोहळ्यात आणि संध्याकाळी रंगलेल्या कुस्तीच्या सामन्यांना सुद्धा लोकांचा खूप उत्तम प्रतिसाद मिळाला.
आता मी तुम्हाला थोडं इतिहासात नेणार आहे. आपल्याला खूप मोठा असा दैदिप्यमान इतिहास लाभलेला आहे आणि या इतिहासातीलच खूप महत्त्वाचा दिवस म्हणजेच शौर्य दिन. 1 जानेवारी हा दिवस शौर्य दिन म्हणून आयोजित केला जातो. 1 जानेवारी 1818 रोजी भीमा कोरेगाव युद्धात शहीद झालेल्या वीर जवानांना मानवंदना देण्यासाठी 75 फुटी विजयस्तंभ उभारण्यात आला. दरवर्षी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो लोक या विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी येत असतात. यावर्षी देखील 1 जानेवारी रोजी या शौर्य दिनाच्या निमित्ताने या विजयस्तंभाला अभिवादन करण्यात आलं. चला तर मग पाहूयात या शौर्य दिनाची काही ऐतिहासिक क्षणचित्र. पहाटे धम्मयाचना करण्यात आली. तसंच भारतीय बौद्ध महासभेतर्फे सामुदायिक बुद्ध वंदना करण्यात आली. नंतर उपस्थित मान्यवरांकडून विजयस्तंभाला अभिवादन करण्यात आलं. समता सैनिक दल आणि महार बटालियनच्या सेवानिवृत्त सैनिकांकडून सलामी आणि मानवंदना देण्यात आली.
आपल्या तिरंग्याचे जे रंग आहेत तेच आपणाला इथं क्रांतिस्तंभाच्या फुलांच्या सुशोभीकरणामध्ये दिसत आहेत.
हा शौर्यस्तंभ महार रेजिमेंटच्या बॅजवर आपण पाहतो नेहमी.
हा इतिहास जिवंत राहावा हीच प्रत्येक पालकाच्या मनीची इच्छा आहे. खरं तर हा संगर किंवा संग्राम म्हणजे संघर्षाची, आत्मतेशाची आणि स्वाभिमानाची प्रेरणा देणारा ठरला आणि म्हणूनच प्रत्येकजण इथे येताना आपणही यातले काही गुण घेऊन जाऊयात या भावनेने इथे येतो.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजित पवार साहेब या ठिकाणी अभिवादनासाठी आलेले आहेत.
आज इथं भीमसागर जो लोटला आहे त्यांच्यासमोर 1 जानेवारी 2018 रोजी जे युद्ध झालं होतं, जो विजय मिळाला होता, त्या विजयाचा आनंद साजरा करण्यासाठीच म्हणून सगळे भीम अनुयायी इथं येत आहेत. हे यावर्षी आपल्या संविधानाचं 75वं वर्ष सुरू आहे. त्याच अनुषंगानं विजयस्तंभावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाची प्रतिकृती आपण साकारलेली आहे. तसेच यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जी डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स इथून मिळाली होती, त्याची सुद्धा 100 वर्ष आहेत. The problem of the rupee हा प्रबंध त्यांनी तिथं सादर केला होता. त्याच अनुषंगानं बार्टीच्या माध्यमातून आपण इथं एक बुक फेअर आयोजन केलेलं आहे आणि त्याचा थीम हा the problem of the rupee हाच आहे.
केंद्रीय मंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब, त्याचबरोबर परशुरामजी वाडेकर सर, सिद्धार्थजी भेंडे साहेब, चंद्रकांता सोनकांबळे मॅडम असे अनेक मान्यवर या ठिकाणी अभिवादनासाठी उपस्थित आहेत.
विविध ध्वजांसह ही मानवंदना. The problem of rupee या बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या पुस्तकास 100 वर्ष पूर्ण होत असताना the problem of रुपीच्या पुस्तकांची प्रत या ठिकाणी मान्यवरांना देताना.
महाराष्ट्रातील रंजक घडामोडींची ही सफर अशीच सुरू राहील, पण तत्पूर्वी आपण घेऊयात एक छोटीशी विश्रांती. तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत रहा Aapla Maharashtra. Aapla Maharashtra कार्यक्रमात तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आपल्या रंगभूमीची खूप सारी वैशिष्ट्ये आहेत आणि त्यापैकी एक म्हणजेच बालरंगभूमी. अभिनेते डॉक्टर दिलीप प्रभावळकर यांनी एकेकाळी ही बालरंगभूमी गाजवून तिचा विकास करण्यासाठी मोलाचा हातभार लावला आणि त्याच अनुषंगाने नुकतंच श्रीकला संस्कार न्यास, श्री लक्ष्मीनारायण संस्था आणि डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार यांनी 41वी बालनाट्य स्पर्धा आयोजित केली होती आणि ती ज्येष्ठ लोकप्रिय अभिनेते श्री दिलीप प्रभावळकर यांना समर्पित केली होती. चला पाहूयात त्याचीच एक रंजक झलक. बालरंगभूमी म्हणजे आपल्या रंगभूमीचा भक्कम पाया आणि ही रंगभूमी सशक्त करण्यात दिलीप प्रभावळकरांनी खूप मोठं योगदान दिलंय आणि त्यांच्या या योगदानाला सलाम करण्यासाठी ही 41वी बालनाट्य स्पर्धा त्यांना समर्पित केली गेली. स्पर्धेला खुद्द दिलीप प्रभावळकर आवर्जून उपस्थित होते. सावित्रीबाई फुले रंगमंदिरात प्रभावळकर यांच्या साहित्याची, सिनेनाट्य क्षेत्राची कारकीर्द रंगप्रभावळ नगरी या नावाने उभारण्यात आली होती. ही नगरी उभारताना प्रभावळकर स्वतः उपस्थित होते. रंगप्रभावळ नगरी पाहून आपण केलेल्या सर्व भूमिकांची आठवण यावेळी प्रभावळकरांना झाली व त्यांनी आयोजकांचे कौतुक केले. 26, 27, 28 डिसेंबर या 3 दिवसात विविधरंगी बालनाट्य प्रयोगांनी रसिकांना खूप आनंद दिला. सदर स्पर्धेत एकूण 24 संघ सहभागी झाले. संघांनी मोबाईलचे व्यसन, शिक्षण, मोठ्यांचा आदर तसेच विविध समाज प्रबोधन करणारे वेगवेगळे विषय हाताळले होते. या सर्व संघांचे प्रभावळकर यांनी कौतुक केले. बालनाट्य क्षेत्र हे नाट्य क्षेत्रातील मुख्य क्षेत्र आहे, कारण बालपणापासून बालकांच्या मनामनात नाटक रुजवण्यासाठी बालनाट्य स्पर्धांच्या माध्यमातून होणारी बालनाट्ये बालकांना दाखवली गेली पाहिजेत. त्यातूनच मुलांना नाटकाविषयीची गोडी लागेल व बालनाट्य रंगभूमी सशक्त होईल, असे यावेळी प्रभावळकर म्हणाले.
बालरंगभूमीची एक मस्त झलक तुम्ही आता पाहिली. आता मी तुम्हाला एका विलक्षण नाट्यप्रयोगाला घेऊन जाणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून विशेष मुलांसाठी कार्यरत असताना आणि त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या समस्या जवळून पाहताना आणि त्या समस्यांवर उपाय शोधून ते उपाय त्या समस्यांवर चपकल बसत होते आणि त्यातून निघणारे मार्ग हे इतरही लोकांना कळावेत यासाठी रंगगंध या विशेष नाटकाची निर्मिती श्रीरंग चॅरिटेबल ट्रस्ट आणि रंगवेद मुंबई यांनी केली आहे. या नाटकात विलक्षण असं काय आहे ते जाणून घेऊयात.
शुभारंभाच्या दोन प्रयोगाची चर्चा इतकी होती की आजचा प्रयोग काही झाला तरी चुकवायचा नाहीच या विचाराने झाले होते.
हे नाटक बघताना खूप गोष्टी अशा रिलेट होत गेल्या, कारण मी सुद्धा अशा एका कुटुंबातनं येते की जिथे मी आणि माझी भावंड ही आम्ही पार्शियली ब्लाइंड आहोत.
बऱ्याच गोष्टी आज नव्याने समजल्या की ती कोणते कोणते प्रॉब्लेम्स फेस करतायत.
त्यांना खूप काही मदतीची गरज असते आपल्याकडून, पण आपण करत नाही, ते आपण केलं पाहिजे शो बघून असं वाटतंय.
खऱ्या अर्थाने ते आज डोळस आहेत आणि आपण नेत्रहीन आहोत.
जसं की अगदी रेल्वे स्टेशनवरती टॉयलेटची क्लेनलीनेस सुद्धा त्यांच्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे, किती गैरसोय होत आहेत त्यांच्या, ह्या शोमधून आम्हाला समजलं आहे.
आणि यातील जे लेखन आहे ते अतिशय मनाला भावणार आहे.
तिचं जे वाक्य आहे की मला रंगभूमी फक्त 16 पावलांची का, ते इतकं मनाला चटका लावून गेलं की खरंच तिला तिचं रंगभूमीची पावलं सुद्धा वाढवायची आहेत, म्हणजे जगात जर का तिला वावरायला मिळालं तर ती कुठपर्यंत भरारी घेऊ शकेल.
त्याच्यातून भरपूर काय प्रश्नांची उत्तरं भेटत आहेत.
जो नाट्य है उसका ये मकसद है कि समाज तक एक उद्देश्य पहुंचाना, उपदेशजनक, और साथ ही साथ उनका मनोरंजन करना, यानी जो आज के फॉर्मेट में हम कहते हैं एज्युकेशनल एंटरटेनमेंट.
सर्वसाधारण जे प्रेक्षक आहेत, सुजाण प्रेक्षक आहेत, त्यांचे डोळे उघडवणारं नाटक आहे.
नाटक संपल्यानंतर एक 10 मिनिटं मी चोक्ड होतो, मला अजिबात बोलता आलं नाही. मी वर स्टेजवर गेलो, त्या सगळ्या कलाकारांना मला सांगायचं होतं की तुम्ही खूप छान केलं, पण मला शब्दच निघत नव्हते.
नाटक बघितल्यानंतर मला कुठलेही शब्द सुचत नाहीयेत. म्हणतात ना की इथे ओशाळले शब्द.
सगळ्यांनाच विनंती करेन की हा प्रोग्राम खूप वेळा, एस्पेशली यंग मुलांना जास्त वेळा दाखवावा, कारण दुसऱ्यांच्या भावना, दुसऱ्यांचे दुःख, दुसऱ्यांचे प्रॉब्लेम समजून घेण्यासाठी जी एक वृत्ती लागते ते हे नाटक नक्की निर्माण करू शकत आहे.
डोळस असून उपयोग नाही, तर त्यांचे जे प्रश्न आहेत हे आम्ही डोळसपणे सोडवायला हवेत, हे मात्र जाणीव झाली आणि थोडंसं अंतर्मुख व्हायला झालं.
हे कुठेतरी लोकशिक्षण देणारी ही एक दीर्घांक तयार झालेला आहे आणि याचा प्रयोग आणि याचा प्रचार सर्व भाषांमध्ये व्हायला पाहिजे.
बस मी माझ्याकडून नक्की प्रयत्न करेन एक प्रयोग यांचा कुठेतरी ठेवण्याचा.
Truly huge congratulations to the entire team of Rangagandha.
So Sumit Patil, hats off to you.
आणि हे नाटकाचे जास्तीत जास्त प्रयोग आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतात झाले पाहिजे.
हीच नटराजाचरणी प्रार्थना.
बरोबर.
हे तिलाच सुचणार ना.
का बरं?
अगं बॅकस्टेज वाली आहे ना ती.
अरे हा, आणि त्यातून प्रायोगिक रंगभूमी म्हणजे सुपीक टोकच असणार.
हा तर काय माझा फेवरेट रंग आहे, लाल.
अरे वेड्या, कला ही काय इतरांना आवडेल म्हणून जोपासायची का? ती जोपासायची जेणेकरून आपण केलेल्या कलाकृतींचा आनंद आपल्याला उपभोगता यावा म्हणून.
आम्हाला सहानुभूतीची गरज नाहीच आहे हो. आम्हाला अपेक्षा आहे ती केवळ आपल्या सहकार्याची. याच रंगांना जेव्हा आंदोलनांचा, निषेधांचा, मोर्चांचा आणि जातीचा रंग लागतो ना, तेव्हा मात्र याला काळीमा लागतो रे.
किती सुंदर कल्पना आहे ना. म्हणजे आपलं स्पर्शज्ञान चांगलं असल्यामुळे आपल्या हाताला किंवा पायाला एखादी बारीक वस्तू देखील सहज जाणवते.
पण आम्हाला दिसत नाही ना, त्यामुळे मी त्यावर ब्रेलमधूनही लिहिलंय सिक्रेट असं.
आणि हो, ते निगेटिव्ह पब्लिसिटीचं वगैरे मनात घेऊ नका. कसं आहे, कधी कधी होतो नियोजनात बदल, त्यामुळे मनाला लावून घ्यायचं नाही. आम्ही करतो सगळं ठीक, तुम्ही नाटक करा फक्त. बाकी काय आहे, लोक आहेत हो, प्रेक्षक आहेत, आमच्यासारखी लोक हे नाटक बघणार आणि नक्कीच दाद देणार. काय हा.
अहो, आम्ही स्वतःच ठरवतो आमची सकाळ कशी आणि कधी उगवायची ते. आणि तुमच्या रसिक प्रेक्षक हो, केवळ तुमच्याच प्रोत्साहनाने ही सकाळ अगदी लवकर उगवेल यात आम्हाला तीळ मात्र शंका नाहीये बरं का.
आयुष्यात जगताना पावला पावलावर येणाऱ्या अडचणींवर मात करत स्वतःच त्यावर तोडगा शोधून काढण्याची अंगवळणी पाडून घेतलेली सवय अनेक संकटांवर मात करण्यासाठी त्यांना नकळतपणे स्वयंपूर्ण घडवत जाते. आत्मनिर्भर अशी ही दिव्यांग मंडळी स्वतःच्या अस्तित्वाचा लढा स्वतःच लढत राहतात. दिव्यांगांच्या डोळ्यांना न दिसणाऱ्या रंगाचे सौंदर्य गंधाने अनुभवायला शिकवणाऱ्या सुमित पाटीलचे मनापासून कौतुक. तुम्हाला माहिती आहे, आता वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. घेऊयात एक छोटीशी विश्रांती. तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत रहा आपला महाराष्ट्र.
पुन्हा एकदा आपला महाराष्ट्र या तुमच्या आवडत्या कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत. नुकताच श्री दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्री दत्त प्रासादिक हांदे व मंडळी रिंगणे या मंडळातर्फे श्री दत्त जन्मोत्सवानिमित्त विविध सांस्कृतिक, धार्मिक, कला आणि क्रीडा असे भरगच्च कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमांना उत्कृष्ट प्रतिसाद तसेच हे कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी मंडळाच्या ग्रामीण आणि मुंबईतल्या कार्यकर्त्यांनी अहोरात्र मेहनत घेऊन हा उत्सव यशस्वी केला. चला तर मग पाहूयात या दत्त जन्मोत्सवाची एक खास झलक. या उत्सवात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. क्रिकेट स्पर्धा, भजन, नारदीय कीर्तन, नाट्यप्रयोग, सत्यनारायण महापूजेच्या दिवशी सादर झालेले तालुक्यातील भजनी बुवांचे सुश्राव्य भजन असे मनोरंजनाचे एकापेक्षा एक सरस कार्यक्रम या उत्सवात सादर झाले. या सर्व कार्यक्रमांना रसिक भक्तगणांची लक्षणीय उपस्थिती होती. एकूणच सर्व कार्यकर्त्यांनी घेतलेली मेहनत फळाला येऊन लौकिकाला साजेसा असा श्री दत्त जन्मोत्सव 2023 साजरा करण्यात आला, ज्याला श्री दत्त महाराजांची साथ आणि आशीर्वादाने प्रेरणा मिळाली. आपला महाराष्ट्र कार्यक्रमाचा आजचा हा रंगतदार एपिसोड तुम्हाला निश्चितच खूप आवडला असेल याची मला पूर्ण खात्री आहे. आता मात्र वेळ झाली आहे कार्यक्रमाची सांगता करण्याची. हो, पण पुढच्या भागात अशाच आनंददायी रंजक घडामोडी घेऊन आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.